नमस्कार, Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपल्या चॅनलवरती सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज आपण ऐरोलीमध्ये आहोत. ऐरोलीमध्ये वंचित बहुजन आघाडी ऐरोली तालुका अध्यक्ष संतोष जाधव आहेत. नुकतंच ऐरोली तालुक्याची जे कार्यकारिणी आहे त्यांची बैठक पार पाडलेली आहे, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काय सांगाल साहेब, आज बा-, बैठक पार पाडले, अ, काय विषय घेण्यात आला?
नमस्कार सर्वांना. वंचित बहुजन आघाडी ऐरोली तालुका अंतर्गत संपूर्ण ऐरोली तालुका कमिटी आज खरे तर मीटिंग आयोजित करण्यात आली होती, परंतु बऱ्याच दिवसांनी लोक खूप उत्साही होती, आपल्याला व्यक्त होणं गरजेचं होतं. त्यासाठी ऐरोली तालुक्याचे कार्यकर्ते तर आलेच आलेत, परंतु त्याचबरोबर नवी नवी मुंबई जिल्ह्याचे काही कार्यकर्ते उपस्थित होते, विभागवार जे संपूर्ण कार्यकर्ते उपस्थित होते, काही हितचिंतक उपस्थित होते, त्यांनी आपापली मतं परिपूर्णपणे व्यक्त केली, न कुठच्याही प्रकारचा संकोच न ठेवता. खरं तर ह्या मीटिंगचे विषय असे होते की येणारी जी आता लोकसभा झाली दोन हजार चोवीसची, त्या लोकसभेच्या ह्याच्यामध्ये जे काही का होता वेळेला आपल्याला जसं यश आलं नाही आणि त्याच्यामुळे बरेचसे कार्यकर्ते खचून गेले होते, तर त्यांना उभारी कशा प्रकारे देता येईल तर त्या संदर्भात सविस्तर चर्चा घडवून आणण्यात आली आणि खूप चांगली सकारात्मक चर्चा अशी इथे झालेली आहे. आणि त्या संदर्भात येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण संपूर्ण ऐरोली तालुक्याची सविस्तर मीटिंग घेऊन वॉर्ड किंवा बूथ लेवलपर्यंतच्या कार्यकर्ते कशी बांधणी करता येईल आणि त्या कार्यकर्त्यांना कसं सकारात्मकतेने येणाऱ्या विधानसभेसाठी किंवा येणाऱ्या कॉर्पोरेशनच्या निवडणुकांसाठी कशा प्रकारे तयार करता येईल या संदर्भात सविस्तर चर्चा घडवण्यात आली आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला पुढची उपाययोजना करण्यात आली.
आजच्या बैठकीमध्ये ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीवरती हे टीका टिप्पणी करतात आहे वेगवेगळ्या माध्यमातून, त्यावरती काय विषय घेण्यात आला का?
हो, तोच विषय प्रामुख्याने घेण्यात आला. काही पेरलेले पत्रकार म्हणा, काही विचारवंत म्हणण्यापेक्षा पेड विचारवंत मी म्हणेन, अशा लोकांना काही जे प्रस्थापित पक्ष आहेत अशा प्रस्थापित पक्षांनी जाणून बुजून वंचितच्या विरोधात अपप्रचार कसा करता येईल की वंचितच्या विरोधात कसा बुद्धिभेद करता येईल अशा प्रकारे काही लोकांना जाणून बुजून त्या त्याप्रमाणे लोकांचे विचार मांडायला प्रवृत्त केलं आणि अशा लोकांनी विचार मांडल्यामुळे सामान्य जे काही विचार कार्यकर्ते होते किंवा सामान्य जे वोटर्स होते, जे निष्ठेने आजपर्यंत जे बाळासाहेबांच्या पाठीशी होते, तर अशा लोकांचा बुद्धिभेद करण्यासाठी ते लोक प्रयत्न, काही लोकांनी काही प्रमाणे ते यशस्वी झालेत. तर त्याच्यावरती कार्यकर्ते म्हणून आपण पुढे काय उपाययोजना करणं गरजेचं आहे, हे जे बुद्धिभेद करण्यात जे काही यशस्वी झालेले आहेत की जे बाळासाहेबांच्या पाठीशी आतापर्यंत जे वोटर्स होते तर त्यांना कुठेतरी डायव्हर्ट करण्यासाठी थोड्या प्रमाणात का, का होईना डायव्हर्ट करण्यासाठी ते यशस्वी झालेत. तर अशा वोटर्सकडे अशा सर्वसामान्य बहुजन समाजापर्यंत कार्यकर्त्यांनी पोचावं आणि त्याच्यावरती समाजात जसं आपण आपली जी काय भूमिका आहे, पक्षाची भूमिका आहे, बाळासाहेबांची भूमिका आहे, तर ती भूमिका त्या वोटर्सपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण काय उपाययोजना करण्याची गरज आहे ह्याच्यावरती सविस्तर चर्चा झाली आहे.
म्हणजे एकंदरीत ज्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे तो खोडून काढण्यासाठी घरोघरात जाऊन कार्यकर्ता हे प्रयत्न करणार.
कार्यकर्ता प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद साहेब. आपण बघू शकतात एकंदरीत ऐरोली तालुक्याची जी बैठक आहे संपन्न झालेली आहे, त्याच्यामध्ये ऐरोली तालुक्यामधील संबंध जे ऐरोली तालुक्याची कार्यकारिणी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते आणि त्यांनी तालुका अध्यक्ष संतोष जाधव साहेबांनी जे सांगितलेलं आहे की ज्या पद्धतीनं नरेटिव्ह वंचित बहुजन आघाडीच्या संदर्भात या लोकांनी सेट केलेला आहे तो कुठं कुठेतरी खोडून काढण्याचा प्रत्येकांच्या घरोघरी जाऊन हे जे विषय आहे तो घेऊन ते जाणार आहेत. धन्यवाद. पाहत रहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही कमेंट सुद्धा करा. तुमचे बरे वाईट वाईट जे प्रतिक्रिया आहेत त्या आमच्यासाठी खूप मोलाच्या आहेत. धन्यवाद.